INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. 8 मार्च अर्थात जागतिक महिला दिन. जागतिक महिला दिनाच्या अनुषंगाने तसेच लोकनगरी अंबरनाथ पूर्व येथील समाजसेविका स्वाती अतिष पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पार्टी अंबरनाथ शहर उपाध्यक्ष अतिष पंढरीनाथ पाटील यांच्या माध्यमातून परिसरातील नागरिकांसाठी मोफत नेत्र तपासणी तसेच स्वस्त दरात चष्मे वाटप शिबिराचे आयोजन अंबरनाथ पूर्वेकडील लोकनगरी येथील भारतीय जनता पक्ष अंबरनाथ शहर उपाध्यक्ष अतिष पंढरीनाथ पाटील तसेच समाजसेविका स्वाती अतिष पाटील यांच्या जनसंपर्क कार्यालयात करण्यात आले होते. जागतिक महिला दिनाच्या अनुषंगाने तसेच समाजसेविका स्वाती अतिष पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित सदर मोफत नेत्र तपासणी तथा अल्पदरात चष्मे वाटप शिबिराला लोकनगरी तथा आजूबाजूच्या परिसरातील नागरिकांनी, विशेषतः माता भगिनींनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावत सदर शिबिराला उत्स्फूर्त तथा अभूतपूर्व प्रतिसाद दिला. तसेच जागतिक महिला दिनानिमित्त तथा समाजसेविका स्वाती अतिष पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त लोकनगरी परिसरातील भारतीय जनता पक्ष पदाधिकारी, कार्यकर्ते तथा असंख्य माता भगिनींच्या माध्यमातून आणलेल्या केक कापत स्वाती अतिष पाटील यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात तसेच आनंदपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आला. 8 मार्च अर्थात जागतिक महिला दिनानिमित्त तसेच समाजसेविका स्वाती अतिष पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पक्ष अंबरनाथ शहर उपाध्यक्ष अतिष पंढरीनाथ पाटील यांच्या माध्यमातून आयोजित सदर मोफत नेत्र तपासणी तथा स्वस्त दरात चष्मे वाटप शिबिराला भारतीय जनता पक्षाच्या महिला मोर्चा पूर्वखंड शहराध्यक्षा सुजाता दिलीप भोईर, सुरेखा शहा, विश्वास निंबाळकर, मनीष गुंजा, आशिष साळवे, पराग वेळणकर, खुर्शीद अन्सारी, संजू यादव, मनोज बोराले, सुभाष सनगले, सूरज बारेंगे अशा इतर अनेक भारतीय जनता पक्ष पदाधिकारी तथा कार्यकर्त्यांनी विशेष उपस्थिती लावली. उपस्थित मान्यवरांचा कार्यक्रमाचे प्रमुख आयोजक तथा भारतीय जनता पक्ष अंबरनाथ शहर उपाध्यक्ष अतिष पाटील तथा समाजसेविका स्वाती अतिष पाटील यांच्या माध्यमातून शाल तसेच पुष्पगुच्छ देत विशेष सन्मान करण्यात आला. उपस्थित सर्वच मान्यवरांनी समाजसेविका स्वाती अतिष पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांचे अभिष्ट चिंतन करीत त्यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या. तसेच जागतिक महिला दिनाच्या अनुषंगाने भारतीय जनता पक्ष अंबरनाथ शहर उपाध्यक्ष आतिश पाटील यांच्या माध्यमातून आयोजित सदर मोफत नेत्र तपासणी तथा अत्यल्प दरातील चष्मे वाटप शिबिर आयोजनाबाबत त्यांचे विशेष अभिनंदन केले. तसेच त्यांच्या पुढील राजकीय तसेच सामाजिक वाटचालीबद्दल त्यांना विशेष शुभेच्छा देखील दिल्या. गत अनेक वर्षांपासून भारतीय जनता पक्ष अंबरनाथ शहर उपाध्यक्ष आतिश पंढरीनाथ पाटील यांच्या माध्यमातून लोकनगरी तथा आजूबाजूच्या परिसरातील नागरिकांसाठी रक्तदान शिबिरे, आरोग्य शिबिरे, शासकीय दाखले वाटप शिबिरे तसेच मनोरंजनात्मक अनेक कार्यक्रम तथा क्रिकेट स्पर्धा अशा व इतर अनेक लोकाभिमुख लोकोपयोगी उपक्रमांचे सातत्यपूर्ण स्वरूपात आयोजन करण्यात येत असून तीच परंपरा अखंडित राखत यावर्षी देखील जागतिक महिला दिनाच्या अनुषंगाने भारतीय जनता पक्ष अंबरनाथ शहर उपाध्यक्ष अतिष पाटील तथा समाजसेविका स्वाती अतिष पाटील यांच्या माध्यमातून लोकनगरी तथा आजूबाजूच्या परिसरातील नागरिकांसाठी मोफत नेत्र तपासणी तथा अल्पदरात चष्मे वाटप शिबिराचे करण्यात आलेल्या आयोजनाअंतर्गत परिसरातील नागरिकांना कार्यक्रमाचे आयोजक अतिष पाटील तथा स्वाती अतिष पाटील यांच्या माध्यमातून चष्म्याचे वाटप करण्यात आले. सदर कार्यक्रमाचे आयोजक तथा भारतीय जनता पक्ष अंबरनाथ शहर उपाध्यक्ष अतिष पंढरीनाथ पाटील तथा समाजसेविका स्वाती अतिष पाटील यांनी सर्वांनाच जागतिक महिला दिनाच्या विशेष शुभेच्छा दिल्या. तसेच जागतिक महिला दिनाच्या अनुषंगाने नारी शक्तीच्या सन्मानार्थ तसेच त्यांचे आरोग्य निरोगी तथा सुदृढ राहावे याच प्रमुख उद्देशातून भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून सदर मोफत नेत्र तपासणी तथा अल्पदरात चष्मे वाटप शिबिराचे आयोजन केले गेल्याचे त्यांनी विशेष नमूद केले. तसेच भविष्यात देखील भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून असे इतर अनेक लोकोपयोगी लोकाभिमुख उपक्रम सातत्यपूर्ण स्वरूपात राबवण्याचा मानस देखील कार्यक्रमाचे प्रमुख आयोजक तथा भारतीय जनता पक्ष अंबरनाथ शहर उपाध्यक्ष अतिष पाटील तथा समाजसेविका स्वाती अतिष पाटील यांनी व्यक्त केला. सदर कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनाकरता भारतीय जनता पक्ष अंबरनाथ शहर उपाध्यक्ष अतिष पाटील तसेच समाजसेविका स्वाती अतिष पाटील यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली सौरभ कौर, ज्योती गुरव, रेणुका कांबळे, प्रियांका लखन, रेश्मा पाटील, संजीवनी पाटील, दिव्या शुक्ला, गीता पाटील, हजारे काकू, भारती कौर, अश्विनी बोराडे, प्रियांका चव्हाण आदी भारतीय जनता पक्ष पदाधिकारी तथा कार्यकर्ते आदींनी विशेष परिश्रम घेतले. Bureau report, India Times News.
नमस्कार, माझं नाव स्वाती अतिष पाटील. सर्वांना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. जागतिक महिला दिन हा 8 मार्च रोजी साजरा केला जातो. स्त्रिया या कोणत्या अशा क्षेत्रात आहेत की तिथे त्या पुढे आलेल्या नाही आहेत. मग ते क्रीडा क्षेत्र असू दे, सामाजिक क्षेत्र असू दे किंवा वैज्ञानिक क्षेत्र असू दे, अशा प्रत्येक क्षेत्रामध्ये त्या पुढे चाललेल्या आहेत. अशाच कर्तृत्ववान स्त्रियांचा सन्मान या दिवशी केला जातो. आपल्या विद्यमान राष्ट्रपती द्रौपदी मुर्मूजी असू दे किंवा अनेक अशा अनेक क्षेत्रामध्ये स्त्रिया या पुढे गेलेल्या आहेत. मग किरण बेदी असू दे, PT Usha असू दे किंवा अशा अनेक स्त्रिया आहेत ज्या आपल्या कामाने पुढे गेलेल्या आहेत. अशाच कर्तृत्ववान स्त्रियांचा आज हा सन्मान केला जातो. आणि त्याच जागतिक महिला दिनाच्याच निमित्ताने आज भारतीय जनता पार्टीच्या वतीने आपल्या अंबरनाथ शहराचे उपाध्यक्ष अतिष पाटील यांच्या माध्यमातून गणपती नेत्रालय मोफत नेत्र तपासणी व चष्म्याचे वाटप करण्यात आलेले आहे. या शिबिराचा सगळ्यांनी जास्तीत जास्त लाभ करून घ्यावा ही मी सर्वांना विनंती करते. धन्यवाद.
ओके.